मदे शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी केणीकर यांच्या माध्यमातून युवा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं या स्पर्धेत शहरातील तब्बल साडेचार हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला यावेळी अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचा उत्साह वाढवला एक किलोमीटर ते दहा किलोमीटर अशा सहा गटात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती यामध्ये बारा वर्षाखालील मुलांपासून खुल्या गटापर्यंत हजारो स्पर्धकांनी सहभाग घेतला अंबरनाथ पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात या मॅरेथॉन स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला यावेळी अभिनेता शिव ठाकरे आणि अभिनेत्री हिना पांचाळ यांनी उपस्थित राहून स्पर्धकांचा उत्साह वाढवला यावेळी आमदार बालाजी किणीकर यांच्यासह युवा सेनेचे सचिव दीपेश म्हात्रे माजी नगर

तुम्ही पाहता या ठिकाणी किती गर्दी आहे एक नवीन ओळख अंबरनाथची व्हावी हीच या आयोजनाच्या पाठीमागचा उद्देश आहे मला सर्वात चांगली गोष्ट आवडली की आपले नेता आ, जे आहेत जे नेहमी काही आश्वासन देतात पण आपले मी ज्या आमदारांनी मला बोलावलाय त्या आमदारांनी जो मॅरेथॉन ठेवलाय ते स्पोर्टला सपोर्ट करतात आणि स्पोर्टला सपोर्ट करणं म्हणजे असं नाही मी आता काही लहान मुलं बघितले ज्यांच्या पाय चप्पली नव्हती मला असं वाटतं की ते असते ना जीत जे जर तुमच्यात असेल तर आपले स्पोर्ट असतात कुठले स्वप्न पूर्ण होतात मला खूप आवडलं या मला बोलावला हो आणि फिटनेसला सपोर्ट करतात स्पोर्टला सपोर्ट करतात मला खूप खूप धन्यवाद आणि मला अंबरनाथ जी आणि आप बालाजी आपले जे आमदार आहेत खूप खूप मनापासून आभार मला खूप चांगलं वाटलंय आणि हे खूप मोटिवेशनल आहे आपली युवा पिढीसाठी जे नवीन लोक आहे आपले बच्चे लोक आहेत त्यांच्यासाठी असं आयोजित करणं त्यांना मोटिवेशन देणं त्यांना आपल्या भारताबद्दल कि मॅरेथॉन मध्ये किंवा मोठमोठ्या ऑलिम्पिक्स साठी तयार करण्यासाठी डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज